New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील प्रभाग क्रमांक 19मध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत वाढली असून नुकताच या कुत्र्यांच्या हल्ल्यात दोन बालिका जखमी झाल्या आहेत. त्यामुळे महानगरपालिकेने या कुत्र्यांचा 8 दिवसात बंदोबस्त करावा, अन्यथा ही सर्व भटकी कुत्री महानगरपालिकेत आणून सोडण्याचा इशारा मुरकुंडेमळा परिसरातील नागरिकांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन उपायुक्त स्मृती पाटील यांना देण्यात आले आहे. निवेदनात प्रभाग क्रमांक 19 मधील मुरदंडेमळा येथे 2 दिवसांपूर्वी 8 ते 10 कुत्र्यांनी 1 वर्षाच्या बालकावर हल्ला चढवत त्याला गंभीर जखमी केले आहे. तर त्याच कुत्र्यांनी एका लहान मुलीवर हल्ला चढवत तिचा चावा घेतला आहे. यामुळे या सर्व परिसरात भटक्या व पिसाळलेल्या कुत्र्यांची दहशत वाढली असून नागरिकांसह लहान मुलेही भीतीच्या छायेत आहेत. यापूर्वी भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्ताबाबत आरोग्य विभागास नागरिक व संस्थांनी निवेदन केले आहे, पण अजूनही या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त झाला नाही. तरी महानगरपालिकेने या सर्व भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा 8 दिवसानंतर ही सर्व कुत्री महानगरपालिकेत आणून सोडणार असल्याचा इशाराही देण्यात आला आहे. निवेदनावर अमित बियाणी, गोविंद आढाव, पिंटू मोरे, दिगंबर चिल्लाळ, मंगेश पाटील, शीतल मगदूम, गोविंद काबरा, किरण कदम यांच्यासह नागरिकांच्या सह्या आहेत.